अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश मनापासून तीन मिनटं ऐका. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील. जे दुःख असेल जीवनामध्ये ते दुःखसुद्धा स्वामी दूर करतील. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर विचारांना सुरुवात करते. जवळची नाती ही माणसाला कधीकधी खूप त्रास देतात. जितके जास्त तुम्ही जपाल मग ती तितके आपल्याला आणखीन दूर लोटतात. कोणीही कोणालाही आणि कसंही संपू शकेल एवढं क्षुल्लक अस्तित्व हे कुणाचंच नसतं. कोणी पाण्यात राहूनही सुकतं तर कोणी दगडातूनही बहारतं. ज्याची जशी जिद्द तसा तो टिकतो. उपस्थिती जर विनाकारण अपमान देणारी असेल तर अनुपस्थिती राहणं हेच शहाणपणाचं असतं. कधीकधी समजतच नाही की आपल्या माणसांवर रागवावं की नाही, कारण थोडंसं जरी रागावलं तरी ते लगेच परकेपणाची जाणीव करून देतात. जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो, भूक असो किंवा सत्ता असो. आज ज्याचा तुमच्या प्रयत्नांवर विश्वास नाही, उद्या तेच सांगतील इतरांना की तुमची आणि त्यांची चांगली ओळख आहे. प्रत्येक समस्यांवर तीन उपाय असतात: स्वीकारणे, बदलणे आणि सोडून देणे. कधीकधी आपल्या आवडीपेक्षा देवाची निवड आपल्यासाठी हीच चांगली ठरते. जास्त ओझं घेऊन चालणारा माणूस शेवटी बुडतोच, मग ते ओझं वस्तूचं असो किंवा गर्वाचं असो, अभिमानाचं असो. अहंकार आणि गर्वाचा पडदा आपण जोपर्यंत बाजूला करीत नाही तोपर्यंत ईश्वराचा साक्षात्कार, ज्ञानप्राप्ती आपल्याला कधी होणार नाही. तुमचा मोठेपणाचा दिखावा तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवतो, त्यामुळे आहे तसेच राहा. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन सुंदर सुंदर विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.